मिरजेत टाकळी रोडवर हॉटेलमध्ये आर्थिक देवाणघेवाणीतून शिवसेना शिंदे गटाचा समन्वयक मतीन काजी यांच्यासह हॉटेल चालक दाम्पत्यावर कोयत्यानं हल्ला करण्यात आला. यात मतीन काजी यांच्यासह हॉटेल चालक व त्यांची पत्नी जखमी झाली आहे. या घटनेनंतर संतप्त काजी समर्थकांनी एजाज शेख व त्यांच्या साथीदारांच्या घरावर हल्ला चढवून मोडतोड केली. दोन गटात राड्यामुळे मिरजेत काही काळ तणाव निर्माण झाला होता. मिरजेत टाकळी रोडवर रवींद्र येसुमाळी यांचे रस्सा नावाचं हॉटेल आहे. हॉटेल चालक येसुमाळी यांनी पिंटू सय्यद या कामगाराचा पगार दिला नसल्याचा वाद सुरू होता. या वादातून मिरजेतील एका खून प्रकरणातील आरोपी एजाज शेख, अमन गोदड, सोहेल नदाफ, शंकर रिक्षावाला व शिव अतनीकर यांनी शनिवारी हॉटेलवर जाऊन जोरदार राडा केला. हॉटेल चालक रवींद्र येसुमाळी व त्यांची पत्नी वैशाली येसुमाळी यांच्यावर कोयत्यानं हल्ला केला. यावेळी शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकारी मतीन काजी यांनी मध्यस्थीचा प्रयत्न केला. त्यामुळे हल्लेखोरांनी मतीन काजी याच्या हातावर कोयत्यानं हल्ला केला. यावेळी झालेल्या हाणामारीत यामध्ये मतीन काजी यांच्यासह तिघे जण जखमी झाले. सर्वांना उपचारासाठी सिव्हिलमध्ये नेण्यात आले. काजी याच्यावर हल्ला झाल्याचं वृत्त समजताच काजी समर्थकांनी सिव्हिल आवारात मोठी गर्दी केली होती. तणाव वाढत असल्यानं पोलिसांनी जादा कुमक मागवून सौम्य लाठीमार करत जमावाला पिटाळलं. मतीन काजी समर्थकांनी मध्यरात्री एजाज शेख, अमन गोदड, इक्बाल खाटीक या तिघांच्या घरावर हल्ला करून साहित्याची तोडफोड, दुचाकी व चारचाकी वाहनांची मोडतोड केली. या प्रकरणी शहर पोलिसात मतीन काजी यानं अमन गोदड, शिव अतनीकर, सोहेल नदाफ याच्या दोन साथीदारांनी कोयत्यानं हल्ला केल्याची फिर्याद दिली आहे. हॉटेलात कोयत्यानं झालेल्या हल्ल्याचं सीसीटीव्ही फुटेज शहरात व्हायरल झाले होते. या प्रकरणी कोणालाही अटक करण्यात आली नसल्याचं सांगण्यात आलंय.